नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे, म्हणजे एकनाथ शिंदेंना शिवसेना फुटेल असं का वाटू लागलेलं आहे? एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये चलबिचल सुरू झालेले आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र आल्यापासून ह्यांचं पाच तारखेला जो मेळावा होणार आहे मोठा, म्हणजे विजय सभा होणार आहे. आता तो मोर्चा होता, परंतु विजय सभेमध्ये रूपांतर झालेला आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येण्यानं एकनाथ शिंदे यांची चलबिचल सुरू झालेली आहे आणि पक्ष फुटेल असं त्यांना आता भीती वाटू लागलेली आहे आणि त्या भीतीपोटीच त्यांचं काही निर्णय चुकीचे होणार आणि त्यातूनच पक्ष फुटणार. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, दो, दोन हजार बावीसच्या दरम्यान, एकवीस बावीसच्या दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ झाली. त्यामध्ये उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. उद्धव ठाकरे यांची शिवसेना सगळी फुटली. पन्नास आमदार घेऊन एकनाथ शिंदे गुवाहाटीला निघून गेले आणि बघा, गुवाहाटीवरून आल्यानंतर त्यांना भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं, काही जणांना मंत्री केलं. आता त्यानंतर दोन हजार चोवीस ला जे इलेक्शन झाले त्यानंतर मात्र एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पद दिलं. त्यामुळं एकनाथ शिंदे हे नाराज आहेत आणि वारंवार त्यांनी आपली नाराजी दाखवलेली आहे, दिसून आलेली आहे त्यांची. त्यांना असं वाटत होतं की राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे जर वेगळे लढले तर मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा अधिकचा फायदा होऊ शकतो. आता सध्याच्या घडीला भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत तर भारतीय जनता पक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये इनकमिंग सुरू झालेलं आहे. आता हे इनकमिंग दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. जसजशा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येतील तसतसं त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या ही वाढत जाणार आहे. परंतु राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जर युती झाली, आता पाच तारखेला त्यांचा मेळावा आहे आणि मेळाव्यामध्ये हे सगळं ठरेल, मेळाव्यानंतर देखील ठरेल. परंतु त्यांची जर युती झाली तर मात्र महायुतीमध्ये सन्नाटा पसरेल, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये फार मोठ्या अशा मताने कोणी निवडून येत नाही. शंभर, दोनशे, पाचशे, दहा, वीस, तीन, चार मतांनी निवडून येत असतात. आपण पाहिलं की मुंबईमधले जे माजी खासदार आहेत राहुल शेवाळे यांची पत्नी अवघ्या चार मतांनी पडली होती. शिवसेनेचे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जवळपास नगरपाल मुंबई महानगरपालिकेला पस्तीस ते चाळीस नगरसेवक हे पाच ते दहा मताच्या आत पडले होते. आणि आता जर मनसे सोबत आली तर हे सगळं वातावरण बिघडून जाणार आहे. मुंबई महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाकडे मा शंभर नगरसेवक झालेले आहेत आता सध्या. एकनाथ शिंदे गटाकडे साठ बासष्ट आणि ठाकरेंकडे साठ बासष्ट नगरसेवक आहेत. आता राज ठाकरे उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर सर्वाधिक फायदा हा मुंबई, नाशिक, ठाणे, कल्याण हा जो पट्टा आहे शिवसेनेचा, कोकणापासून ते नाशिकपर्यंत आणि मुंबईपर्यंत, या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये सर्वाधिक फायदा हा ठाकरे बंधूंना होताना दिसत आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या गटांमध्ये <clears throat> नाराजी पसरलेली आहे. हे जर एकत्र आले तर आपल्याला जी मुंबई काबीज करायची, मुंबई, नाशिक, ठाणे ह्या ज्या महापालिका आहेत त्या ह्या आपल्या हातातून निघून जातील असं चित्र वाटतंय. आणि हे दोघं जर एकत्र आले तर मात्र एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही फुटणार हे तेवढंच खरं आहे. आणि ही शिवसेना फुटू नये म्हणून एकनाथ शिंदे यांची घालमेल सध्या सुरू आहे. एकनाथ शिंदेचं जे बंड झालं या बंडाला कारणीभूत ठरलेले तानाजी सावंत, म्हणजे तानाजी सावंत यांनी हे सगळं बंड घडवून आणलं होतं आणि त्याच तानाजी सावंतला दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये त्यांना नाकारण्यात आलेलं आहे आणि ते देखील नाराज आहेत. आता सध्या ते दवाखान्यात आहेत, आयसीयू मध्ये आहेत, परंतु ही वस्तुस्थिती आहे की त्यामुळं तानाजी सावंत हे सध्या तरी नाराज आहेत. आणि भारतीय जनता पक्षाला जसं पाहिजे होतं तसं एकंदरीत वातावरण निर्मित झालेले नाही आणि एकनाथ शिंदे यांना आता असंच वाटू लागलंय की आपली शिवसेना ही फुटणार किंवा उदय सामंत यांच्या ताब्यात जाणार असं एकनाथ शिंदे यांना वाटू लागलेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P twenty four news, Indapur, Pune.